उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गृहनिर्माण आढावा बैठक सुरू झाली आहे. या बैठकीत परवडणाऱ्या पर्यावरणपूरक गृहनिर्माण धोरणाला चालना देण्याचे निर्देश शिंदेंनी दिले. ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण राबवलं राबवणार maharashtra हे पहिलं राज्य ठरणार आहे. परवडणारी रेंटल हाऊसिंग देण्याबाबतच्या देखील सूचना उपमुख्यमंत्र्यांकडून या बैठकीत देण्यात आल्या आहेत. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कपिल, शिंदेंच्या या बैठकीत अजून नेमकं काय काय चर्चा झाली?
सह्याद्री अतिथीवरती ही बैठक सुरू आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहनिर्माण खातं घेतल्यानंतर ही पहिली बैठक आहे. गृहनिर्माण खात-, खात्यातील सर्व अधिकारी, आयुक्त इथे बैठकीला उपस्थित आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे त्यांनी निर्णय घेण्यात आले ते म्हणजे बै-, अ, परवडणाऱ्या पर्यावरणपूरक गृहनिर्माण धोरणाला चालना देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण राबवण्याचं हे maharashtra तलं पहिलं, पहिलं राज्य असणार आहे maharashtra हे. अ, परवडणारे रेंटल हाऊसिंग देण्याबाबतचा उपमुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत. पुढच्या महिन्यात सविस्तर धोरण तयारी होणार आहे आणि गिरणी कामगारांसाठी एक लाख घरं बांधण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. अशी अनेक महत्त्वाच्या सूचना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत आणि तशा त्या प्रकारे निर्णयही घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे एक महत्त्वाची बैठक गृहनिर्माण खात्याची आहे आणि याचीच ऐतिहासिक निर्णय होत आहे. maharashtra हे पहिलं राज्य आहे जे सिनियर सिटीजनसाठी गृहनिर्माण धोरण वा-, राबवणार आहे. त्याचबरोबर जी, जी, जी मराठी लोक आहेत, जी ब-, बाहेर गेलेली आहेत, मा-, mumbai च्या बाहेर गेलेली आहेत, तिथेच त्यांना कसं घर मिळेल, गिरणी कामगार आहेत तर तिथेच कसं घर मिळेल याबाबतही च-, चाचपणी सुरू आहे. त्यामुळे खूप ऐतिहासिक निर्णय या बैठकीत होणार आहेत आणि या बैठकीनंतर, अ, मुख्य, अ, उपमुख्यमंत्री, अ, बोलतीलच म-, म-, माध्यमांशी, परंतु सर्वात महत्त्वाचं गृह निर्माण खात्यातली ही महत्त्वाची बैठक आणि म-, ऐतिहासिक निर्णय या बैठकीत होत आहेत.
कपिल, या बैठकीकडे लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.